आकाशात झोजावणारं विमान, खांद्यावर 4 सोनेरी पट्टे असलेला अनुभवी पायलट आणि मागे बसलेली राज्याची एक अतिशय महत्त्वाची व्यक्ती. सगळं काही सुरळीत वाटत होतं, पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. ज्या हातांवर हजारो प्रवाशांचा विश्वास होता, त्याच हातांचा एक काळा इतिहास आज समोर आला. एका विमान अपघातानं संपूर्ण यंत्रणेलाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं. 15,000 तासांचा अनुभव असलेला एक पायलट अचानक मृत्यूच्या सापळ्यात कसा अडकला? हा केवळ अपघात होता की बेजबाबदारपणाचा कळस? ज्या पायलटवर राज्याच्या बड्या नेत्याची जबाबदारी होती, त्या कॅप्टन सुमित कपूर यांचा चेहरा जगासमोर एका हिरोसारखा होता. पांढरा शुभ्र गणवेश आणि चेहऱ्यावर प्रचंड आत्मविश्वास. पण या चकचकीत चेहऱ्यामागे दडलेला सत्य इतिहास वाचला तर कोणाच्याही अंगावर काटा येईल. ज्या माणसाला विमानाच्या कॉकपिटमध्ये बसवण्यापूर्वी अनेक वेळा दारूच्या नशेत पकडलं गेलं होतं, ज्याचं करिअर 3 वर्षांसाठी काळवंडलं होतं, तोच माणूस महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांचं विमान उडवत होता. ही कल्पनाच मुळी भीतीदायक आहे. या संपूर्ण प्रकरणाची सर्वात धक्कादायक बाजू म्हणजे कॅप्टन सुमित कपूर यांचा जुना रेकॉर्ड. नागरी विमान वाहतूक महासंचालनालय म्हणजेच DGCA च्या नियमांनुसार विमान उडवण्यापूर्वी रक्ताच्या थेंबातही अल्कोहोल असणं हा मोठा गुन्हा मानला जातो. पण सुमित कपूर यांनी एकदा नव्हे तर 2 वेळा या नियमांची पायमल्ली केली होती. पहिली घटना घडली होती 13 मार्च 2010 रोजी. दिल्ली विमानतळावरून बेंगळुरूला जाणाऱ्या विमानाचं उड्डाण करण्यापूर्वीच ते ब्रेथ ॲनालायझर टेस्टमध्ये पॉझिटिव्ह आले होते. म्हणजेच ड्युटीवर जाण्यापूर्वी त्यांनी मद्यपान केलं होतं. माणूस एकदा चूक करतो, पण सुमित कपूर यांनी 7 वर्षानंतर पुन्हा तीच चूक केली. 7 एप्रिल 2017 रोजी दिल्लीहून गुवाहाटीला जाणाऱ्या विमानाची जबाबदारी त्यांच्यावर होती. त्या दिवशी ते दारूच्या नशेत ड्युटीवर हजर झाले. ही बाब समोर आल्यानंतर DGCAने अत्यंत कडक पावलं उचलली आणि 14 एप्रिल 2017 रोजी त्यांचं लायसन तब्बल 3 वर्षांसाठी निलंबित केलं. कोणत्याही पायलटसाठी 3 वर्षाचं निलंबन म्हणजे त्याचं करिअर संपल्यात जमा असतं. पण तरीही ह्या ब्लॅक लिस्टमध्ये पायलट पुन्हा एकदा VIP विमानाच्या कॉकपिटमध्ये पोहोचलाच कसा? सर्वात मोठा प्रश्न VSR ventures सारख्या खाजगी ऑपरेटर्सवर उपस्थित होत आहे. जेव्हा तुम्ही राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांसारख्या महत्त्वाच्या व्यक्तीची जबाबदारी घेता, तेव्हा त्या पायलटची पार्श्वभूमी तपासली जात नाही का? ज्या पायलटच्या नावे 2 वेळा दारू पिऊन विमान चालवण्याचा प्रयत्न केल्याची नोंद आहे, त्याला इतकी मोठी जबाबदारी देण्यामागे कोणाचे हितसंबंध होते की निव्वळ अनुभवाच्या नावाखाली या गंभीर गुन्ह्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं? हे प्रश्न आता प्रशासनाच्या मानगुटीवर बसले आहेत. आता वळूया त्या भयावह 36 मिनिटांकडे, ज्यानं सर्वांचाच श्वास रोखून धरला होता. जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी अजित पवार सकाळी मुंबईहून निघाले होते. सकाळी 8 वाजून 10 मिनिटांनी त्यांचं विमान धावपट्टी सोडलं आणि आकाशात झोजावलं. सुरुवातीचे काही मिनिटं सगळं काही सामान्य होतं, पण 8 वाजून 18 मिनिटांनी जेव्हा विमानानं ATC संपर्क साधला तेव्हाच पहिल्यांदाच धोक्याची घंटा वाजली. पायलटला खाली असलेला रनवे दिसतच नव्हता. धुकं होतं की तांत्रिक बिघाड हे अजूनही स्पष्ट होत नव्हतं. विमान लँडिंगचा पहिला प्रयत्न फोल ठरला होता. वैमानिक विमान पुन्हा हवेत घेतलं, ज्याला तांत्रिक भाषेत गो राऊंड म्हणतात. म्हणजेच गिरक्या घालत असताना विमानातील लोकांचा जीव टांगणीला लागला होता. तब्बल 25 मिनिटं हे मृत्यूशी झुंज देणारं नाट्य हवेत सुरू होतं. शेवटी 8 वाजून 43 मिनिटांनी वैमानिकाचा रनवे दिसला आणि ATCने त्यांना लँडिंगची परवानगी दिली. पण ही परवानगी मिळाल्यानंतरच्या केवळ 6 सेकंदातच होत्याचं नव्हतं झालं. धावपट्टीवर उतरण्यापूर्वीच विमानाने नियंत्रण गमावलं आणि ते जमिनीवर आदळलं. बारामतीच्या त्या मातीवर विमानाचे तुकडे विखुरले गेले. या घटनेनं विमान वाहतूक क्षेत्रातील सुरक्षेच्या दाव्यांच्या चिंधड्या उडाल्या आहेत. 15,000 तासांचा अनुभव असला तरी एखाद्या वैमानिकाकडे नियमांचं उल्लंघन करण्याची वृत्ती असेल तर तो अनुभवी प्रवाशांसाठी जीवघेणा ठरू शकतो. कॅप्टन सुमित कपूर यांच्या प्रकरणातून हे समोर येत आहे की विमान कंपन्या अनेकदा सुरक्षा नियमांकडे सोयीच्या जास्त महत्त्व देतात. एका निलंबित वैमानिकाला पुन्हा इतक्या महत्त्वाच्या पदावर बसवणं ही यंत्रणेची मोठी चूक आहे. अजित पवार यांच्यासारख्या नेत्याला मिळणारी सुरक्षा आणि त्यासाठी वापरली जाणारी विमानं, त्यांचे चालक, त्यांची निवड करताना इतकी ढिलाई का दाखवली जाते? जर एखाद्या सामान्य माणसाला या पायलटच्या भूतकाळाबद्दल माहिती असती तर त्यानं त्या विमानात पाऊलही ठेवलं नसतं. मग सरकार आणि खाजगी कंपन्या इतक्या बेसावध कशा राहू शकतात, हा प्रश्न आज प्रत्येक महाराष्ट्रवासियांच्या मनात. अपघाताच्या वेळी नेमकं काय घडलं याचा तपास आता वेगानं सुरू आहे. ब्लॅक बॉक्समधून मिळणारी माहिती आणि ATCचे रेकॉर्ड्स यातून सत्य बाहेर येईलच. पण तोपर्यंत सुमित कपूर नाव एका अशा वैमानिकाच्या रूपात घेतलं जाईल ज्यानं आपल्या कौशल्यापेक्षा आपल्या व्यसनाला आणि बेजबाबदारपणाला जास्त महत्त्व दिलं. नियमांशी खेळणाऱ्या माणसाच्या हाती शेकडो लोकांचा जीव देणं किती महागात पडू शकतं याचं हे जिवंत उदाहरण. महाराष्ट्राच्या राजकारणात अजित पवार हे एक महत्त्वाचं नाव आहे. त्यांच्या विमानाचा झालेला हा अपघात केवळ एक अपघात नसून ती धोक्याची सूचना. मंडळी, अजित पवार यांच्या या विमान अपघातानं पुन्हा एकदा VIP सुरक्षा चर्चेत आणली. ज्या पद्धतीने हा अपघात झाला आणि ज्या पद्धतीने पायलटचा इतिहास समोर आला ते पाहता यामागे एखादं मोठं षडयंत्र तर नव्हतं ना, अशी शंकाही काही लोकांकडून उपस्थित केली जाते. मंडळी, तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या Public Katta YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.